बुधवार वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मत्तय या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, स्वर्गाचे राज्य कुणा एका घरधन्यासारखे आहे. तो आपल्या द्राक्षमळ्यात मोलनो कामकरी लावावयास मोठ्या पहाटेस बाहेर गेला आणि त्याचे कामकऱ्यांना रोजचा रुपया ठरवून त्यांना आपल्या द्राक्षमळ्यात पाठवले. मग तो तिसऱ्या तासाच्या सुमारास बाहेर गेला आणि त्याने बाजारपेठेत कित्येकांना रिकामे उभे राहिलेले पाहिले. तो त्यांना म्हणाला, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा, जे योग्य ते मी तुम्हाला देईन. आणि ते गेले. पुन्हा सहाव्या आणि नवव्या तासाच्या सुमारास त्याने बाहेर जाऊन तसेच केले. मग अकराच्या तासाच्या सुमारास तो बाहेर गेला तेव्हा आणखी कित्येक उभे राहिलेले त्याला आढळले. त्यांना त्याने म्हटले, तुम्ही संबंध दिवस येथे रिकामे का उभे राहिला आहात? ते त्याला म्हणाले, आम्हास कोणी कामावर घेतले नाही म्हणून. त्याने त्यास म्हटले, तुम्हीही द्राक्षमळ्यात जा. मग संध्याकाळ झाल्यावर द्राक्षमळ्याचा धनी आपल्या कारभाऱ्याला म्हणाला, कामकऱ्याला बोलावला आणि शेवटल्यापासून आरंभ करून पहिल्यापर्यंत त्यांना मजुरी दे. तेव्हा ते अकराव्या तासाच्या सुमारास लावले होते ते आल्यावर त्यांना रुपया रुपया मिळाला. मग ते पाहिले आले ते पहिले आले त्यांना आपल्याला अधिक मिळाले असे वाटले, तरी त्यांनाही रुपया रुपयाच मिळाला. तो त्यांना घेतल्यावर घरधन्याविरुद्ध कुरकुर करत म्हणाले, या शेवटल्याने एकच तास काम केले. आम्ही दिवसभर उन्हातान्हात कष्ट केले आणि आम्हाला आणि त्यास आपण सारखे लेखले. तेव्हा त्याने त्यांतील एकाला उत्तर दिले, गड्या, मी तुझ्यावर अन्याय करीत नाही. तू माझ्याबरोबर रुपयाचा ठराव केला की नाही? तू आपला रुपया घेऊन चालायला लाग. जसे तुला तसे ह्या शेवटल्यालाही द्यावे अशी माझी इच्छा आहे. जे माझे आहे त्याचे मी आपल्या मर्जीप्रमाणे करावयास मुखत्यार नाही काय? अथवा मी उदार आहे हे तुझ्या डोळ्यात सलते काय? ह्याप्रमाणे शेवटले ते पहिले आणि पहिले ते शेवटले होतील.
चिंतन. अबीमेलेखाला चुकीच्या पद्धतीने राजा करतात म्हणून जोथाम भूमिका घेतो आणि बोधकरद्वारे त्यांना खड खडसावतो. गिडियेने शेखेमाकावर उपकार केले तरी त्यांनी गिडियेनाच्या मुलाची हत्या केली. एकत्रित संदर्भ देवाला गृहीत धरण्यामुळे आपण अर्थ ओढवून घेतो त्यासंबंधी आहे. कृपा ही आपल्या मना मानवी सत्कृत्याचे फळ नसते, आपली कमाई नसते. कृपा ही परमेश्वरी दया, माया, करुणेमुळे असते हे समजावून देण्यासाठी येशू दृष्टांत सांगतो. द्राक्षमळ्याचा मालक भिन्न वेळी बोलावलेले कामगार व त्यांना दिलेले सन्मान विनेत ह्या दृष्टीद्वारे समाजातील पारं पारंपरिक मजुरी व न्यायवृत्तीला धक्का दिला आहे. परमेश्वर मानवांप्रमाणे देत नसतो तर ज्याच्या त्याच्या गरजेप्रमाणे पुरवीत असतो. आपण मागतो, अपेक्षित करतो तेवढेच तो देतो असे नव्हे, तर देवा देताना आपल्या माणसासारखे विचार करतो अशी परमेश्वरी हृदय जाणणारी माणसे वागतात हे स्पष्ट होते. सज्ज व उशिरा परिवर्तन झालेल्या पाप्यांना एकच स्वर्गराज्यात प्रवेश ह्याबद्दलसुद्धा हा दृष्टांत आहे. मी कुणाच्या उदारतेबद्दल कुरकुर तर करत नाही ना? मला समजत नसले तरी मी विश्वास ठेवतो आणि जे मी मानतो, समजू शकतो नाही ते मी विश्वासाने समजतो. संत बर्नार्ड.